नमस्कार, Prajahit News-24मधून मी रियाज शेख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. लोकसभेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. अशातच बहुजन भारत पार्टीचे उमेदवार मच्छिंद्र कामंत साहेब यांनी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, त्याचप्रमाणे
ये जो मोहब्बत है, ये उनका है.
लॉकडाऊनमध्ये कशाप्रकारे मयतांचा अंत्यसंस्कार करण्यात आला, त्याचबरोबर त्यांना जेवणासाठी काय योजना आखली गेली, त्याचबरोबर नागरिकांचा दवाखान्याचा प्रश्न, त्याचबरोबर वॅक्सिनचा प्रश्न, त्याचप्रमाणे अनेक लोकांना कामासाठी बाहेरगावी गेलेले काही मजूर कशाप्रकारे त्या ठिकाणी अडकून बसले होते, त्यांना आणण्याची सुविधा काहीच त्यांनी केलेली नाही, असा आरोप मच्छिंद्र कामंत यांनी केलेला आहे. लातूरचे आमदार आणि खासदार यांनी लातूरच्या नागरिकांसाठी काय काम केले हे दाखवा, असा सवाल आज मच्छिंद्र कामंत यांनी उपस्थित केलेला आहे. आणि नागरिकांतून एक संदेश देण्यात आला आहे की मागील लॉकडाऊनमध्ये कशाप्रकारे तुमच्यावर अन्याय झालेला आहे हे नक्की पहा आणि विसरू नका. आणि यावेळेस नाही की मतदान मलाच करा, मतदान कुणालाही करा पण माणूस बघून मतदान करा, असा सवाल आज मच्छिंद्र कामंत यांनी उपस्थित केलेला आहे. लातूरचे काँग्रेसचे आणि भाजपचे उमेदवार यांचा दोघांचाही निषेध व्यक्त करत आज मच्छिंद्र कामंत यांनी शिट्टी ह्या चिन्हासमोर बटन दाबून मला विजयी करा असं आव्हान ह्या ठिकाणी केलेलं आहे. मी रियाज शेख, Prajahit News-24 जिल्हा प्रतिनिधी. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.